नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट कुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आणि एकतीस मार्च दरम्यान राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा एक अवकाळी पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. सर्वदूर पडणार नाही, फक्त विखुरलेल्या स्वरूपात जिल्ह्यातल्या कुठंतरी पाच सहा ठिकाणी जिल्ह्यात पडू शकतो. म्हणून हा अंदाज विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. मार्च दरम्यान कोकणपट्टी दरम्यान देखील थोड्या काही काही भागामध्ये पाऊस असणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील एक दोन दहा बारा ठिकाणी सुद्धा पाऊस येऊ शकतो अवकाळीचा. सर्वदूर नाही म्हणून एवढा घाबरायची काही कारण नाही. मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस येणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचा असणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, कारण की राज्यामध्ये काय झालं की गरमी खूप वाढली, उष्णता वाढली, त्याच्यामुळे खास करून आता नेमक्या शेतकऱ्याचं कांदा काढणी चालू आहे, हरभरा काढणी चालू आहे, गहू काढणी चालू आहे, द्राक्ष बाग देखील चालू आहे.